की बघा, या व्हिडिओमध्ये आपण आज जी महत्त्वाची प्रशासकीय माहिती आहे, म्हणजे की आपली जी ग्रामपंचायत असते आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांनी जर एकजुटीनं काम केलं, त्यातला एकजुटा शब्द महत्त्वाचा आहे, ज्याला काय आपण युनिटी असं म्हणतो. आज बऱ्याच ठिकाणी आज एकजूट असलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. मग बघा, हे जर तुम्हाला फॉलो करायचं असेल तर तुम्हाला जे काही अधिकार शासनानं घालून दिलेले आहेत त्या अधिकारांवरती तुम्ही काम करा. म्हणजे त्याचा एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर विचारल्यावर सडेतोड उत्तर देण्याची क्षमता तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही त्या पोस्टला मॅच होणारे अधिकारी असाल, असं माझं वैयक्तिक मत आहे. मी स्वतः akshay vinayak rajwade, भौतिकशास्त्र विषयामध्ये आपलं एम एस सी झालेलं आहे. फिजी एम एस सी फिजिक्स आहे. मी बी एड ॲपियर आहे. बी एडचं प्रथम वर्ष आपलं पूर्ण आहे. द्वितीय वर्षामध्ये आपण अभ्यास करत आहोत. त्यानंतर आपण काही पुस्तकं प्रकाशित केले आहेत. आपण शाळांना मार्गदर्शन करतो. तसेच आपण करंट लोकेशनला आपण एक जॉब करून आपण एक इन्स्टिट्यूटसुद्धा रन करत आहोत. आपण काम करतोय म्हणूनच आपण बोलतोय आणि आपण एक बऱ्यापैकी अभ्यास करूनच ही माहिती कंटेंट काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा की आजचा माझा विषय आहे ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकाऱ्यांची कामे. आणि एवढंच नाही तर मी एम एस सी फिजिक्सचा माणूस असून देखील मी बरेचसे एम पी एस सीमधले विषय शिकू शकतो, कारण त्याचा मी एक दोन तीन वर्ष अभ्यास करत आहे आणि चालू आहेत माझे प्रयत्न. त्यानंतर बघा की एम एस सी फिजिक्सचा मी माणूस आहे, परंतु कॉमर्स, आर्ट्स या देखील शाखा मला आवडतात. त्यानंतर दिलेल्या विषयावरती गाणं लिहिण्याची देखील क्षमता माझ्यामध्ये आहे. मग ते जनजागृतीपर असो, पोवाडा असो, पथनाट्य असो, कोणताही विषय तुम्ही मला प्रोव्हाइड केला तर एक तासा एक तासामध्ये किंवा दोन तासामध्ये आपण ते गाणं अरेंज करून देण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आपण एक क्षमता विकसित केलेल्या आहे. बघा, तर आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकाऱ्यांची कामे. बघा की ग्रामसेवक नॉर्मली जर हे एक्सप्लेन करायला आपण गेलो तर ग्रामसेवक म्हणजे काय हो, तर बघा की आपण जे व्हिडिओज आहेत ते अत्यंत बेसिक आणि मूलभूत बनवणार आहोत, सगळ्यांना ते कळलं पाहिजे. ग्रामसेवकचा अर्थ काय मला सांगा हो. ग्रामसेवक म्हणजे आता ग्राम, ग्राम याचा अर्थ काय, तर ग्राम याचा अर्थ होतो गाव थोडक्यात, बरोबर. आणि सेवक म्हणजे काय, तर सेवा बजावणारा. ग्रामसेवक मध्ये काय असणार, ग्रामसेवक मध्ये सेवा बजावणार. आता मला तुम्ही सांगा, जर तुमच्या या ग्रामसेवक या पदामध्ये काय उल्लेख केलाय हो, की ग्रामसेवक आहे गावची सेवा बजाव. आता गावची सेवा तुम्हाला काय बजा-, बजावायचे, तर शासनाकडून आलेली जी अनुदानं आहेत ही अनुदानं तुम्ही व्यवस्थितरित्या त्याची बिलिंग वगैरे जे आहे ती बिलं तुम्ही प्रॉपरली लावायचे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्ही जो लेखाजोखा आहे तो लेखाजोखा तुम्ही मेंटेन केला पाहिजे. आणि माहितीच्या अधिकाराखाली जर एखाद्या माणसाने माहिती मागितली तर तुम्ही त्याला ती माहिती ट्रूथ माहिती दिली पाहिजे, म्हणजे सद वास्तविकता दर्शवणारी, म्हणजे आलेला अनुदान टॅली झालेले अमाऊंट यांचा कुठेतरी ताळमेळ जुळला पाहिजे. असं आपण वादग्रस्त विधान करतच नाही आहोत की, परंतु काय होतंय की आजकाल कसं आहे की आजकाल एखाद्या तुम्ही ग्रामसेवकासमोर मा-, बोललात की सर हे कागद मला मिळेल का, तर काय होतंय की लोकांना पंचायत राजचं ज्ञान नसल्यामुळे तो अधिकारी तुम्हाला काही सांगतो. कदाचित काही अधिकारी मीटिंग नसताना सुद्धा मीटिंग आहे असं आम-, विधान केलेलं आहे, कारण मी त्यातला पंचायत राजचा अभ्यास करतो. ग्रामसेवक म्हणजे काय, तर गावाला सेवा द्यायची आपल्याला. मग तुम्ही कोणत्या माध्यमातून देऊ शकता? तुम्ही काय वैयक्तिक खर्च करायचा आहे का तिथे? तुमच्या पगारामधून काय तिथे अमाऊंट तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे का? मुळीच तसं नाहीये. आपण एक एक अधिकार आहे अशी टोटली ग्रामसेवकाची अठरा कर्तव्य आहेत. ते अठरा कर्तव्य आपण अठरा व्हिडिओच्या माध्यमामधून बघणार आहोत. तर बघा की ग्रामसेवकाचं पहिलं कर्तव्य काय आहे, तर शासनाच्या योजना राबवायच्या. म्हणजे ज्या काही शासनामार्फत योजना येतात या योजना तुम्ही गावामध्ये राबवायला पाहिजेत. आणि मला सांगा, जर शासन तुम्हाला कोऑपरेट करतंय, जर शासनानं तुम्हाला पगार देऊन जर म्हणजे पगार देऊन म्हणण्यापेक्षा तुम्ही एक्झाम जरी क्रॅक केलेली असली तरी तुमच्या भविष्याची तरतूद, तुमचा असणारा फंड, तुमच्या पेन्शनची सुविधा ही शासन करतंय. मग शासनाचा पगार जर तुम्ही घेत असाल तर शासनाला सहकार्य करणं हे सुद्धा तेवढीच तुमची जबाबदारी राहते. विशेषतः ग्रामसेवक हा प्रशासकीय सेवक आहे. ग्रामसेवक जरी सरपंचाला अधिकार जास्त असले तरी ग्रामसेवक हा प्रशासकीय सेवक आहे आणि प्रशासकीय सेवकाला ही ट्रेनिंग दिली जातात. मग मला सांगा, ट्रेनिंग दिलेला अधिकारी हा कोणत्या प्लॅटफॉर्मने काम केलं पाहिजे? ट्रेनिंग दिलेल्या अधिकाराला ग्रामसभेचं असणारं अनुमोदन आहे, ग्रामसभेचं असणारं प्रोसिडिंग आहे, हे तर प्रॉपरली खडानखाडा त्याची माहितीच पाहिजे. याचा अर्थ काय की लोकांच्या अज्ञानाचा कोणीही फायदा घेऊ नये. समाजामध्ये असे काही आमच्यासारखे ठराविक लोक आहेत की जे मुद्द्यामध्ये पकडतील. बघा की त्याचा काय उद्देश आहे, तर ग्रामसेवकाची जी काही अधिकाऱ्यांची कर्तव्य आहेत त्यामध्ये पहिला आहे योजना राबवणे. त्यानंतरचा उद्देश काय बघा की वैयक्तिक व सार्वजनिक योजनांची माहिती लोकांना देणे. बघा किती महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, वैयक्तिक व सार्वजनिक योजनांची माहिती, वैयक्तिक व सार्वजनिक योजनांची माहिती. बघा, वैयक्तिक व सार्वजनिक योजनांची माहिती लोकांना द्यायची तुम्ही देत. बघा, आज मा भारतामध्ये इतकी खेडी आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये इतकी खेडी आहेत, परंतु दिली जाते का हो माहिती? तर बघा, माझ्या म्हणजे ज्या पद्धतीने आपण वर्किंग पाहतोय तर योजनांची वैयक्तिक माहिती देताना मी तरी आजपर्यंत ग्रामसेवक कुठला पाहिलेला नाही. हां ठीक आहे, ऑफिसला गेल्यानंतर ते कोऑपरेट करतात, ऑफिसला गेल्यानंतर सांगतात की बुवा अशाला असं आहे, ठीक आहे. परंतु तुमच्या नियमामध्ये काय उल्लेख आहे की योजना तुम्ही राबवायच्या आहेत. लक्षात घ्या, तुम्ही काय तुमच्या खिशामध्ये, ग्रामसेवक जे कोण असतील, तुम्ही तुमच्या खिशामधले वैयक्तिक पैसे ओतून हे काम करताय का? नाही. तुम्हाला सरकारने का ठेवलंय? तुम्ही परीक्षा पास झालात, हे परीक्षा पास झालात आपल्यासाठी, परीक्षा आपल्या करिअरसाठी किंवा आपलं कुटुंब चालवण्यासाठी तुम्ही पास झालात. मग लोकांना तुम्ही सांगू शकत नाही मी किती हुशार आहे. आणि या जगामध्ये आपण किती हुशार आहोत तर हुशारपणाचं मूल्यमापन कुणी आजपर्यंत केलेलं नाही आणि त्याचा इगोही कुणाला असू नये. बघा की योजना राबवायच्या आहेत तुम्ही गावामध्ये. आपण एक एक मुद्दा मी डिस्कस करणार आहे, मी अठरा व्हिडिओ बनवणार आहे. योजना तुम्ही राबवायच्या आहेत, वैयक्तिक व सार्वजनिक योजनांची तुम्ही माहिती लोकांना द्या, लोक अंमलबजावणी करू देत. पण माझं म्हणणं कसं आहे की तुम्ही जर लोकांना याची प्रॉपरली माहिती दिल्यात तर काय होणार आहे, आणि त्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्यासाठी लागणारी कागदपत्र, त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची, बघा त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती तुम्ही द्यायची आहे लोकांना. बघा, कागदपत्रांची माहिती द्यायची आहे. बघा, माहिती देणे कागदपत्रांची तुम्ही पहिला उद्देश आहे की पंचायत राजमध्ये, पंचायत राज ही वाटते तेवढी सोपी ब्रांच नाही. याच्यामध्ये जेवढं तुम्ही अभ्यास करत जाल तेवढं तुमचं नॉलेज इन्क्रीमेंट होईल आणि समाजातले एक तुम्ही आदर्श व्यक्तिमत्व ठराल असं मला वाटतं. बघा, पहिला आहे ग्रामसेवक, ग्रामसेवक.